नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म युट्यूब चॅनलवर. आज आपण आलो आहोत कुटे सरकार या गोट फार्मवर. बघा, तुम्हाला जर खात्रीशीर शेळ्या पाहिजे असतील, तुम्हाला जर फार्म चालू करायचा असेल आणि खात्रीशीर शेळ्या जर पाहिजे असतील तर तुम्ही या फार्मवर येऊ शकता. आज इथं आपण पूर्ण बघणार आहोत शेळ्याचा व्यवहार कसा करतात, शेळ्या कोणत्या क्वालिटीच्या असतात, शेळ्या किती प्रकारच्या असतात, समजा जात्यांच्या कोणत्या जाती या फार्मवर तुम्हाला मिळतात, याविषयी आपण सगळी माहिती या फार्मच्या ओनरशी करणार आहोत. या तर बघू कशा शेळ्या आहेत. तर या आता बघा, ही उस्मानाबादी शेळी आहे आणि हिला तो टॉप क्वालिटीचा बिटल बोकड क्रॉस करून ही पाठ झालेली आहे. आता या बिटलची तुम्ही ओळख सांगा, समजा हिचं काय स्ट्रक्चर कसं काय ओळखायचं?
हे बघा, सध्या 4 दातावर ब्रीडर आहे.
चार दातावर. बर
त्याचं वजन जवळपास एक 70-75 किलो आहे.
बर
हे जे नाकाचं हे जे पंच फेस आहे, हे बघा याची क्वालिटी आणि स्ट्रक्चर.
बर
याला या शेळीला क्रॉस केल्याच्या नंतर ती पाट आपल्याला रिझल्ट भेटला याच्याकडून.
बर बरं, आता मग ही उस्मानाबादी हिचा रेट तुम्ही कसं देता आणि त्या बिटल क्रॉस त्याच्या रेटमध्ये काय डिफरन्स असते समजा?
ही जिला लांब कानाची उस्मानाबादी शेळी आहे, ही 350 रुपये किलो ना चांगल्या क्वालिटीमध्ये भेटते, 350.
हा बर, 350.
आणि बिटल क्रॉस केलं तर 400 रुपये.
बर, आता ही समजा किती किलो भरेल आणि काय रेट न पडेल?
हिचं जवळपास 65 किलो वजन आहे.
65 किलो. बर,
आता ही जवळपास एक 4 महिन्याची गाभण शेळी आहे. खास बघू शकतो,
बघा मित्रांनो, 4 महिन्याची गाभण आहे. स्ट्रक्चर बघू शकता, कानाची लांबी बघू शकता आणि शेळीची क्वालिटी बघू शकता. बघा, शेळ्या खरेदी करताना कुठून पण घ्या, इथूनच घ्या म्हणून नाही, कुठून पण घ्या, पण ह्या क्वालिटीच्या शेळ्या तुम्ही बघा. आता बघा, ही एक किती हजारापर्यंत पडेल सचिन भाऊ ही शेळी?
ही 20,000 रुपयापर्यंत पडते.
आता 20,000 जर ही शेळी पडत असेल पण हिचं स्ट्रक्चर बघू शकता. आणि पिल्याला पण 3 पिल्ल्याच्या खाली पिले देणार नाही आणि दुधाला पण एक टॉप क्वालिटी राहते. बघा, आता हिची पाठ बघू आपण, बिटल क्रॉस मध्ये केलेली आहे, तिचा रेट काय पडतंय आणि तिची क्वालिटी कशी समजा. बघा, त्या उस्मानाबादी शेळीची ही बिटल क्रॉस पाठ आहे. बघा, तर हिचा रेट विचारू काय आहे, किती महिन्याची, आता हिचा रेट काय पडणार आम्हाला ते सांगा.
ही सध्या क्रॉस केली, ही उस्मानाबादीला बिटल क्रॉस केल्याच्या नंतरचा रिझल्ट आहे.
बर,
तर ही 400 रुपये किलो ना आपण देतो.
देतो 400 म्हणलं तर किती किलो भरण, कवड्याला पडेल समजा आपल्याला?
हा, ही जवळपास 35 किलो आहे वजन हिचं.
35 किलो. बघा मित्रांनो, 35 किलोची 13-14 हजारापर्यंत शेळी जाईल.
13,000 एक हजार रुपयाला बस, 13-14 हजार रुपये,
पण शेळीची क्वालिटी तुम्ही बघू शकता. जर बघा, जर सुरुवात करायची असेल तर अशा शेळ्यापासून तुम्ही करू शकता.
12 महिन्याची.
बघा, कानाची लांबी बघू शकता, नाक नकोडा आणि स्ट्रक्चर पण बघू शकता. एक 12-13 महिन्याची पाट आहे.
व्हाईट आईज मध्ये आली का?
हा हो, पूर्ण व्हाईट आईज मध्ये आहे.
क्रॉस असून व्हाईट आईज मध्ये आली.
स्ट्रक्चर वगैरे लांबी एकदम मस्त आहे. बघा, जर तुम्हाला फार्म चालू करायचा असेल तर घेताना अशा कोण्या फार्मवर शेळ्या घ्या. कारण कसं आहे माहितीये का, जर तुम्ही बाजारात गेलात तर तिथे एखादी दुखण्याची शेळी येते आणि दुखण्याची शेळी जर घेतली आणि तुमच्या फार्मवर जर नेली तर तुमचं पूर्ण कळप बरबाद होऊ शकते. कारण कसं असतं, एखाद्याला PPR असू शकते, FMD असू शकते आणि एका शेळीला लागण जर झाली असली तर ते तुमच्या पूर्ण कळपाला त्याची लागण होऊ शकते. त्यामुळे काय करायचं माहितीये का, एखाद्या विश्वासू खात्रीशीर फार्मवरून शेळ्या खरेदी करायच्या आहेत. तर आता ही बघा दुसरी आहे, हिची काय डिटेल आहे?
ही गाभण आहे, 2.5-3 महिन्याची गाभण आहे. टॉप क्वालिटीची, लांब कानामध्ये.
ही पण क्रॉसिंग मध्ये का उस्मानाबादी?
क्रॉस. ही उस्मानाबादीला लांब कानाचा उस्मानाबादी क्रॉस केलेली.
बरं, ही पण क्रॉसिंग मध्ये आहे.
हा.
तर आता हिचा काय रेट भेटेल आपल्याला?
ही 350 रुपये.
350.
हा.
बरं, ही?
ही बी उस्मानाबादी, लांब कानाच्या उस्मानाबादी, हे पूर्ण लॉट लांब कानी उस्मानाबादीची आहे.
बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीची शेळ्या आहेत. जर तुम्हाला लागत असतील तर तुम्ही सरांना संपर्क करू शकता. अजून तुम्हाला जर बिटल बोकड जर पाहायचा असेल तर बिटल बोकड पण आहे. सराकडे बोर जातीच्या शेळ्या पण आहेत हा.
कास बघा, कास बघा, कास दुधाला बघा कशी.
आता बघा, ही पहिल्यावर दिसायली.
हो, पहिला रुपया.
पहिल्यावर किती महिन्याची समजा ही?
ही जवळपास आता एक जणाला झालेली.
जनाला झालेली समजा.
कास बघा.
बघा, पहिल्या शेळीचा कास बघू शकता तुम्ही. टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो, चमक वगैरे एक टॉप क्वालिटीचे आहेत बघा. आता दुसऱ्या.